तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला कॅबिनेट मध्ये निर्णय घेऊन देवणार असलेला कचरा साफ करण्यासाठी वर्षात मुंबई महानगरपालिकेतून दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आणि धारावी प्रकल्पाच्या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करण्यासाठी त्या पतीचा निर्णय आला आता हा निर्णय धारावीच्या जनतेसाठी नव्हता हा निर्णय जे गँग जे दिल्लीमध्ये बसलेले यांचे आका आहेत मोदीजी आणि अमित शहाजी त्यांच्या आदेशाने हा निर्णय झाला होता हे गँगला हा सगळं काम देण्यासाठी हे गँगने पूर्ण काम त्या ठिकाणी कचरा साफ करण्याचं काम सुद्धा हे गँग घेणार हे गँग कोण आहे जसं महाराष्ट्रामध्ये डी गँग होती एक पहिले तस आता गँग तयार झालेली आहे महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या सगळ्या जमिनी त्या ए गँगला देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचे पैसे देवणार डम्पिंग ग्राउंडचं ते दोन हजार नऊ म्हणजे एकोणीसशे नऊ मध्ये ते ग्राउंड तयार झाले डम्पिंग ग्राउंड तयार झालं होतं त्याच्यावरचा असलेला कचरा हा महानगरपालिकेने साफ करायचा महानगरपालिकेच्या माध्यमातून माध्यमातून जे मा, काही पैसे जनतेचे या मुंबईकरांचे पैसे त्याच्यामध्ये जातात राज्याच्या जनतेचे पैसे जातात ते पैसे सगळे खर्च करायचे आणि ही सगळी जमीन त्या ठिकाणी घ्यायची पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग होता की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्यामध्ये त्यांच्या दोन कंपन्या टाकल्या होत्या की त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला पाहिजे पण हो योगायोगाने सरकार केली बदल फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि सरकारमध्ये पण गँगवार सुरू झाला मी आज विधानसभेमध्ये माध्यमातून तो प्रश्न मुख्यमंत्री असताना मांडला आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनाच मी प्रश्न विचारला की आपण याच उत्तर द्यावं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जो गँगवार मलाई खाण्यासाठी कचरा खाण्यासाठी लागलेला आहे वास्तविकता काय आहे ते आपण स्पष्ट करावं एकीकडे या पद्धतीनं ए गँग साठी पैसे कर खर्च करायला आणि त्यांची लूट करायची जो पैसा आहे पण एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला यांच्या जो पैसे नाही अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाचं नुकसान भरपाई देण्यासाठी यांच्या जो पैसे नाही पण मेगा इंजिनिअरिंग असेल ए गॅंग असेल आणि यांच ज्या ज्या दिसे आहे त्या सरकारच्या लोकांचे सरकारमध्ये बसलेले लोकांचे ते हिस्तले पैसे घेण्यासाठी यांच्या जो पैसे आहे अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली मुख्यमंत्री उत्तर देऊ शकले नाही आणि ते चालले की म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गँगवार चालू आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच नुकसान या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे राज्याची तिजोरी मोदीजी आणि अमित शहा सांगतील त्यांच्या मित्राला लुटून देण्याचं का काम या लोकांनी सुरु केलेलं आहे पण सरकार उत्तर द्यायला तयार नाही ही परिस्थिती आज आम्ही पाहिली खऱ्या अर्थानं आतावर कमवणारी खाणारी जी लोक आहेत त्यांच्या पोटाला सुद्धा पोट भरायचा आधार नाही अशी परिस्थिती आज मुंबई मुंबई उपमहानगरपालिका उपमहानगरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे म्हणजे पहिले आदिवासी पाळ्यावर आपल्याला पाहायला मिळत होती आता ती पूर्ण परिस्थिती मुंबई आणि मुंबई उपमहानगरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे जे सरकारने आकडे जाहीर केले म्हणजे एकीकडे सांगाय करायला आपण निघालेला एकीकडे आम्ही जागतिक लेव्हलवर आम्ही उंच भरारी करायचं स्वप्न सरकार आम्हाला दाखवते पण सरकारच्या लुटमारीमुळे आणि गुडभर लोकांचे बोके भरण्यामध्ये सरकारचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये दिसतो आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आज मुंबई मुंबई उपमहानगर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुपोषणाची लोक लहान मुलं आणि गरोदर महिला हे आपल्याला पाहायला मिळतात आपण पाहिलं असेल आमदार असतील सत्ता पक्षाचे किंवा मंत्री असतील त्यांच्या आपसातच आता ताळमेळ नाही सरकार किती चुकते आहे आपल्याला लक्षात असेल कालच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्याला सांगावं लागलं मंत्र्यांना तुम्ही वाचाळ वक्तव्य करू नका सरकार अडचणी देते आहे त्याचा अर्थच या राज्यामध्ये आता वरच्या सभागृहामध्ये त्यांच्या सत्ता पक्षाच्याच आमदारांनी मंत्री सभागृहात नाही या पद्धतीचं सरकारला काल दऱ्यावर पकडलं म्हणजे या सरकारची अवस्था काय असेल हे त्यांच्या सत्ता पक्षाच्या आमदाराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते सुधीर मुनगंटीवार आहेच पण अनेक आमदार आहेत त्यांचं वेगळे खलपत्त्य सुरू झालेले आहे मंत्रिमंडळात सुरू आहे इथं जनतेच घेणं देणं नाही इथं फक्त मला मला कशी घेता येईल जास्त कसं आपल्याकडे ओढता येईल त्याच्यावर या सरकारमध्ये बसलेल्या लोकांचं काम चालू बघा महाराष्ट्रातलं जे सरकार आहे हे सरकार कोणाचं ओबीसी परत सांगतात ओबीसी वर तर अन्याय सातत्याने चाललंच चा। आहे ओबीसीच्या मुलामुलींची स्कॉलरशिप सुद्धा दिली नाही त्यांचा आयुष्य बरबाद करण्याचं हे लोक काम करतात नोकऱ्या आरक्षण त्यांचा सपोर्ट टाकलेला आहे जन जनगणना करायला सरकार तयार नाही पण त्याचप्रमाणेच आदिवासी असेल सेडू कास्ट असेल म्हणजे जाती असतील मराठा असतील या सगळ्यांवरच अन्यायाची पुराण या महाराष्ट्रातल्या भाजप आणलेली आहे त्यामुळे सगळ्या स्तरातल्या लोकांमध्ये या सरकार बद्दलचा राग आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये अल्पवयीन सुधारणांतून पलायन केलेला आहे आणि त्यांनी गंभीर आरोप केले की आमच्या रूम मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा अभिव्यक्ती घालायचा या अधिक कक्ष या सरकारवरच कारवाई व्हायला हे सरकार निकामी आहे हे सरकार या महाराष्ट्राच्या हिताच नाही त्याच्यामुळे एका सुधारगृहामध्ये व्यवस्थेवर कारवाई करायला या सरकार कोण अपेक्षा आपण व्यक्त करत असाल ते चुकीचे ठरेल आता महाराष्ट्राच्या जनतेने या सरकारवरच कारवाई करायची भूमिका घेतलेली आहे आपण आपण पाहिलं असेल लातूर जिल्ह्यामध्ये काल एका शेतकऱ्याला बैल घ्यायला पण पैसे नव्हते म्हणून स्वतःला झुकून घेतलं आणि झुकून घेतल्यानंतर त्याच्याच घरच्या महिलांनी त्याला तिथं हक्काने आपण पाहिलं या भाजपनी सांगितलं या सरकारच्या लोकांनी सांगितलं की काँग्रेस हे मुद्दा होऊन रील तयार करण्यासाठी मग आजच आपण पेपर आणि टीव्ही मध्ये पाहिलं असेल यांचे सहकार मंत्री जे तिथले आहेत आहेत त्यांनी त्या ता कर्ज आपल्या पैशाने भरून काढलेलं आहे तिथले जे कृषी मंत्री आहेत त्यांनी अजून आर्थिक मदत केलेली आहे म्हणजे आम्ही रील केली होती म्हणजे आम्ही नकली दाखवलेलं होतं हे याच बनायचं होतं मग आता यांनी मदत केली असं हे सांगतात मग महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं आता शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याला चुकून घेतलं पाहिजे म्हणजे आम्ही सांगितलं तर ते रील आहे आणि एक शेतकऱ्याला हे मदत करायला गेले त्याला आम्ही त्यांना अभिनंदनच करणार आम्ही त्याला विरोध नाही करणार पण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने जे शेतकरी अडचणीत आलेला आहे त्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या जागी विरोधकांनी जी गोष्ट मांडली की रील करण्यासाठी केली अशा पद्धतीची टिंगल हे लोक करतात हे नालायक आणि पेश्रम अस सरकार महाराष्ट्राच्या जनतेने कधीही पाहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे या सरकारलाच आता जनतेने कारवाई करावी हीच भूमिका आता महाराष्ट्राच्या जनतेने घ्यावी मी सांगेन त्याच्यावर आज चर्चा करण्याची गोष्ट नाही दोघं भाऊ एकत्रित येते त्याला आमच्या शुभेच्छा माला यांच्या मदे। जे राज्याच्या जनतेच नुकसान होत आहे त्याची काळजी काँग्रेस पक्षाला त्याची काळजी नाना पटोले सरकार हे जनतेसाठी असावं हो। सरकार हे व्यक्तिगत लाभासाठी नसावं हो। हे व्यक्तिगत लाभाच सरकार आहे महाराष्ट्रामध्ये त्यामुळे फायदा कोणापेक्षा महाराष्ट्राची जनता ज्या पद्धतीनं वाऱ्यावर चालली महागाईमध्ये आधी चालली आहे बेरोजगारांच्या हवेचे धवे आता शहराकडे धावायला निघाले पण तिथेही त्याच्या हातात काही लागत नाही शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे गरीब उद्ध्वस्त झालेला आहे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यामुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होत आहे याची चिंता आम्हाला आहे फायदा कोणाला होतो त्याच्यावरची काळजी आम्हाला करायचं कारण आपल्याला कोणी सांगितलं नाराजी तिथे कोणी असं बोललं असं तुम्हाला कोणी सांगितलं त्या मीटिंग मध्ये होतो असं कुठलंही वक्तव्य तिथं झालेलं नाही

इन्सेक्टिसाइड असेल डिझेल असेल सगळ्या गोष्टी वाढवल्या आहेत गॅस सिलेंडर असेल प्रत्येक गोष्टीला शिक्षणाच्या याच्यामध्ये महागाई वाढवली कमी कुठे सरकारला वाटतं जो भुपलक पैसा आहे जनतेचा पैसा लुटलेला आहे त्यामुळे सरकारला वाटत की महागाई नाहीच आहे हे जे दिवेश चष्मे घालून बसलेले सरकारमध्ये लोक आहेत त्यांना वाटत असेल पण महाराष्ट्राच्या जनतेला सगळ्या सुकाळच पाहायला मिळतोय मध्ये महाराष्ट्राची जनता भासते आहे हे सगळ्याला दिसत नसत ते दुर्दैव आहे थँक्यू महाराष्ट्रातलं आरोग्य व्यवस्था या आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत शाहू महाराजांच्या कर्मभूमीमध्ये शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही अवस्था असेल ज्यांनी सामाजिक न्यायाची भूमिका मांडलेली होती नुसते फक्त महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचाच विचार घेऊन संविधानामध्ये सामाजिक विचाराची भूमिका मांडली आणि देशामध्ये हा मेसेज केला आणि त्या शाहू महाराजांच्या जन्म आणि कर्मभूमीवर मृतकांच गेल्यानंतरही त्याला हो सुखी नसूक नसेल तर हे दुर्भाग्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये म्हणून मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रात आरोग्य व्यवस्थेचे तीन तेराव वाजलेले आहेत संपूर्ण आरोग्य व्यवस्था ही आयसीयू मध्ये गेलेली आहे अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून ती घटना आपल्याला पाहायला मिळते